मंदी आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांवर अन्याय काही गोष्टी करतात का, करता का तुम्ही इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका हे आमच्या तिन्ही कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा ते जाहीर असा निषेध करतो तुम्ही नाच करा पण कुणाचा करा दुसऱ्यांचा करा आदिवाशांचा करू नका आदिवासी जर पेटला तर रुजणार नाही याची दखल तुम्ही मनामध्ये चांगल्या विचारांनी करा आणि मग नाही लागा जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय आम्ही शरद चंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार माननीय देवदत्त निकम साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही रात्री किसान सभा आणि हाऊपे ग्रामस्थ बालुरवाडी वाडी या ठिकाणी बसला असता सर्व तरुण मंडळ सर्व ग्रामस्थ महिला आज या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार होत्या काही कार तरुण कार्यकर्ते क्रिकेट मंडळाचे कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहून ते शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार होते पण काही दिलीप ओळशेच्या दिलीप वळशे पाटलाच्या साहेबांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दोन्ही फाट्यावर आढवून त्यांना तिथेच दमदट्टी करून त्या त्या ठिकाणी तिथंच अडकून ठेवलेला आहे आणि सभेच्या ठिकाणी उपस्थित राहू दिलं नाही त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या कार्यकर्त्याचा निषेध करतो आणि इथून पुढं कोणत्याही प्रकारची दडपशाही झाली त्याला जशाच तसं उत्तर मिळेल असं मी शब्द येतो या ठिकाणी सांगतो जय हिंद जय जै आदिवासी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या प्रचारसभा या ठिकाणी आयोजित केली होती परंतु बरेच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की औफे खोरा असेल भीमाशंकर खोरा असेल किंवा पाटण असेल औपे किंवा ह्या साईडने वस्ती इकडनं बऱ्याच लोकांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस जे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या गाड्या अडवल्या त्यांना येऊन दिलं नाही तर मी या ठिकाणी त्यांना जाहीर आवाहन करतो की जर तुमच्यात हिंमत असेल तर फक्त तळेघरमध्ये किंवा राजपूरमध्ये येऊन दाखवा आणि आमच्या गाड्या आणि आमच्या समाजाला अडवून दाखवा आरामकरनो तुम्हाला जर नाही इथून तुडवून लावलं तर आदिवासी समाजाचं नाव सांगणार नाही मित्रांनो यांची पस्तीस वर्ष झाली ही दडपशाही चालू आहे आणि ही दडपशाही येत्या वीस तारखेला आम्ही मोडून काढणार हा आम्ही शब्द देतो आदिवासी कार्यकर्त्याला जर त्याच्या केसाला लागला तर हा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही जय आदिवासी तुमचं नाव सांगा तुमचं नाव सांगा मी लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत लोकरे राजपूर तुमचे पक्षाच्या आदिवासी आदिवासी आमदार सुनीलजी भुसारा यांची आज तळीगरमध्ये सभा होती करता या सभेकरता या पश्चिम भागामध्ये आदिवासी भागातून कार्यकर्ते या ठिकाणी येत होते मात्र सभा संपल्यानंतर या ठिकाणी गर्दी जमली आणि भरपूर अशी चर्चा झालेली आहे की गावागावात येणाऱ्या कार्यकर्त्याला आडून वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी थांबून ठेवलं किंवा दमबाजी केली अशी या ठिकाणी सभा संपल्यानंतर चर्चा चालू आहे काय सांगणार याबद्दल बरोबर आहे ज्यावेळी सुनील भुसारा साहेब यांची सभा होणार हे कळल्यानंतर इथं कालपासनंच कारस्थान चालू झालेले आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना देखील तुम्हाला देवदर्शनाला जायचंय त्यांना किती किती रोज दिला त्या महिलांना आता जायला लागे इकडून ट्रिपला खाली रांजणगावला पैसे देऊन कबर आणि गाडीत बसान चला देवदर्शनाला रांजणगावला त्या परिसरामध्ये महिलांना नेण्याचं ने ने काम केलं त्याच्यानंतर इकडे ज्या गाड्या येत होत्या त्या गाड्या डोनच्या परिसरामध्ये देखील बालविरवाडजीच्या गाड्या जवळपास पन्नासशे युवकांना त्या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे गेले सात आठ दिवस विजय बेंडे कारखान्याचे अध्यक्ष भगवानराव बेंडे यांचे पुतणे आणि जे भगवानराव बेंडे हे उमेदवार दिलीपराव वळसे पाटील यांचे निवडणूक प्रतिनिधी आहेत बरोबर आणि हे सगळे एकत्रच राहायला मंचरला उमेदवार आणि ही जे मी नाव केला केल्यावर की यांनी गेले आठ दिवस या प्रत्येक गावातील लोकांना दमबाजी सुरू केलेली आहे जांभुरी असेल त्याप्रमाणे आत्ताची मागाची जी, जी मुलं होती ती कुशिरा आणि भोईरवाडी त्या गावांमध्ये लोकांना दम देण्याचा प्रयत्न आहेत जातीवाचिक शिव्या त्या ठिकाणी दिल्या जात आहेत आदिवासी समाज आहेत जर त्यांचा लोकशाहीमध्ये हा जर हक्कावर कोणी त्या ठिकाणी गदा आणत असेल तर आता सगळ्या समाजाने निर्णय इथं घेतला आहे मीडियासमोर देखील ते बोललेले आहेत मी देखील घोडेगाव पोलीस स्टेशनचे सन्माननीय भालेकर साहेब यांना फोन करून सांगितलं आहे का या लोकांवरती जातीवाचक जर शिरगाळ करून दंबाजी करत असेल तर ता ताबडतोब विजय बेंडे आणि त्यांच्या साथीदारावरती अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे हे आमचं मागणं आदिवासी जनतेचं आहे त्याचबरोबर इथं पोलीस यंत्रणेला देखील आम्ही सांगू इच्छितो की निवडणूक खुल्या वातावरणामध्ये पार पडणं गरजेचं आहे की त्यांनी प्रचार जरूर करावा परंतु दबाव तंत्राचा वापर जर कोणी करत असेल तर ही जनता त्या ठिकाणी सहन करत करणार आहे आणि जशी आता पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार ही लोक देतात तसंच इलेक्शन कमिशनकडे देखील विरोधात आम्ही तक्रार दाखल करणार या ठिकाणाहून काही कार्यकर्ते येणार होते त्यांचा या ठिकाणी प्रवेश होणार होता होणारा प्रवेश थांबवण्याकरता कुठेतरी केले जाते का असे प्रश्न उपस्थित होते या ठिकाणी बरोबर आहे आता जे काही कार्यकर्ते आले तर ते त्यांचा इथं पन्नासशे कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश सुनील भोसारा साहेबांच्या उपस्थितीमध्ये झाला आणि अनेक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आढळून आली यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत कारण आदिवासी जनता ही काँग्रेस विचारधारा कम्युनिस्ट पार्टी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जनता फक्त आणि फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे भरभक कंपनी उभे राहते म्हणून जाणीवपूर्वक की आता आदिवासी भाग हा पवार साहेबांच्या सोबत जाणार आणि पराभव समोर दिसल्यामुळं की यांची कारस्थानं चालू झालं परंतु आम्ही सांगतो की सत्ता जरी असेल तर पोलिसांनी देखील याची दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे